मुंबई टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये महिला दिनानिमित्त ब्युटीफुल हार्ट फंड समूहाने कॅन्सर पीडित महिलांसाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमात मोठमोठ्या मान्यवरांनी उपस्थिती दाखवली. या कार्यक्रमात ब्युटीफुल हार्टतर्फे कॅन्सर पीडित महिलांसाठी haircut, hairstyle, makeup, nail art अशी सेवा देण्यात आली. तसेच आपले जीवन आनंदी ठेवता येईल याचे निकिता भाटिया यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात कॅन्सर पीडित महिलांनी आपल्या मनोगतातून टाटा मेमोरियल हॉस्पिटल कॅन्सर पीडित लोकांसाठी काय काय करत अस असते याबद्दल सांगितले. तेथील उपस्थितांनी प्रत्येक क्षणाचा आनंद घेत बेधुंद होऊन मनमुराद आनंद लुटला.
नमस्कार, आज आपण अ, न्यूज जी नाईनच्या माध्यमातून टाटा हॉस्पिटल या ठिकाणी आलेलो आहोत आणि आज हा कॅन्सर पीडित हा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. तर अ, मी या ठिकाणी उदयजी टक्के आहेत, हेअर स्टायलिस्ट आहेत, त्यांना मी विनंती करतो की सर, आपण हा जो कार्यक्रम अ, आयोजित केलेला आहे त्या संदर्भात तुम्ही काय सांगू इच्छिता?
सी ब्युटी नमस्कार. ब्युटीफुल हार्ट फंड हा जो एक ग्रुप आहे, हा कोविड नंतर डेव्हलप झाला. ज्यावेळेला कोविडला सलोन्स बंद पडले, सगळे सलोन ज्यावेळेला बंद पडले, त्यावेळेला सलोनला वाली कोण नव्हता. त्यावेळेला Salon Beauty Parlour Association, Save Salon India आणि ब्युटीफुल हार्ट फंड हे जन्माला आले. त्याच्यानंतर काय झालं की ज्या लोकांना प्रॉब्लेम्स होते, ज्यांनी ज्यांनी आत्महत्या केल्या, त्यांना आम्ही काय सांगितलं की तुम्ही आत्महत्या करण्याच्या अगोदर एक कॉल करा, तो कॉल करा, तुमची आत्महत्या वाचेल, कारण तुमच्या घरी जेवढा खर्च लागेल तेवढा आम्ही ब्युटिफुल हार्ट फंडतर्फे तुम्हाला देऊ शकतो. हे सगळं करत असताना आम्ही कोणी फंडमध्ये कोणी पैसे असे काढले नाहीत, पण आम्ही प्रत्येकाने कमिटमेंट दिलं की तुमच्या कोणाला प्रॉब्लेम असेल हॉस्पिटलमध्ये, नुसतंच आजारी असेल तर नाही, तर डॉक्टरांपासून ते त्याला आर्थिक मदत, सगळ्या गोष्टीमध्ये, एज्युकेशनमध्ये मदत आणि आपल्या फील्डमध्ये जर कोणाला वरती यायचं असेल तर या सगळ्या गोष्टीसाठी ब्युटिफुल हार्ट फंड मदत करायला लागली. आणि तिथून मग आमच्या काही अशा काही गोष्टी सुरू केल्या की जसं त्या ओल्ड एज होम आहे, अं, तिथे कोण बघत नाही, वृद्धाश्रमात कोण जात नाही, मग ब्युटिफुल हार्ट फंड वृद्धाश्रमात जायला लागला, त्यांची सेवा करायला लागला. आणि असं करता करता टाटा कॅन्सर हॉस्पिटलमध्ये येऊन आम्ही त्यांची सेवा करतोय आणि हे आम्हाला भाग्य मिळालं. All credit goes to Tata Cancer Hospital आणि Beautiful Heart Fund. He is the main founder of Beautiful Heart Fund, Mister Baba, and these are our team, Harish sir, Harish Bhatia sir, Mister Rajesh Bhat, Rajesh Walia, and he is the main power of our Beautiful Heart Fund, and this man is also behind Beautiful Heart Fund, uh, Mister Shamji Bhatia. So we are team and this is team work. Thank you so much.
नमस्कार. सबसे पहले तो हमारे ब्यूटीफुल हार्ट्स को बहुत बहुत शुभकामनाएं करूंगा कि आज इस टाटा मेमोरियल हॉस्पिटल में जितने भी कैंसर पीड़ित थे और वो ठीक हुए हैं, तो उन्हें बहुत अच्छा एक मोटिवेशन प्रोग्राम रखा गया है, जिसमें हमारे पूरी ब्यूटी इंडस्ट्री शामिल हुई है। हमारे सर से Founder is Baba sir, Harish Bhatia ji, Uday sir, Montu sir and हमारे सबसे लाडले राजेश सर, जिन्होंने पूरी मेहनत करके हमारे सभी ब्यूटिशियंस ने मिलकर यहाँ पे hair cuts, makeup, nail arts and manicure pedicures, head massage या बहुत सारी चीज़ें हैं जो उनको ग्रूमिंग करना चाहिए या एक हेल्थ के बारे में समझाना चाहिए, आगे जाके उनको क्या अवेयरनेस लानी चाहिए ब्यूटी के बारे में भी और अपने हेल्थ के बारे में, उनके बारे में आज बहुत ज़्यादा जज्बा दिया है. उसके लिए मैं thanks करूँगा उन सबको.
और उसके बावजूद बहुत सारे यहाँ बहुत सारा एंटरटेनमेंट हो गया. कहा गया अपने रत्नेंद्र जी ने बहुत अच्छे गाने गाए, हमने बहुत अच्छी हेयर टिप्स दी और टिप्स के अलावा हेल्दी हेयर और हेल्दी हेल्थ के लिए हमने बहुत अच्छी टिप्स दी. और भी उदय टके जी, मोन्टू जी सभी साथ में हैं. और बाबा साहेब तो इनके बगैर धरती के बगैर कुछ होता नहीं है. चेन्नई से यहाँ आ गए तो आज टाटा मेमोरियल में हम लोग सभी लोगों ने मिलके बहुत अच्छा काम किया है सभी ने और आगे भी हम ऐसा ही करते रहेंगे. और बहुत जगह हम जैसे माँ का घर है, ऐसे वृद्धाश्रम है, वहाँ भी जाके हम लोग काम करते हैं सभी लोग मिलके. और ब्यूटीफुल हार्ट का हम शुक्रिया अदा, जब से ब्यूटीफुल हार्ट आया है तब से ऐसे प्रोग्राम होने लगे हैं.
Hello, we want to thank Tata Memorial Hospital, the team, Doctor Soumya and everybody for giving us a chance to be here. Brands like Uday Takke, Shamji, Savios, Olivia, Blessing, Harishji, Blessing, we all the brands who participating, helping in making people more beautiful. And today is being a Women's Day, and people loved it, and we want to do more and more and more.
Thanks for everyone for uh, uh, joining with this uh, celebration and uh, making this uh, very memorable time.
सकाळपासून मी तुम्हाला बघतोय, तुम्ही छान डान्स देखील केलात, म्हणजे तुमच्या जीवनाची सं-, संपूर्ण म्हणजे आनंद जीवनामध्ये तुम्ही लुटलेला आहात. तर तुम्हाला ह्या, ह्या कार्यक्रमामध्ये आल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय?
मला ना आल्यानंतर आणि आमच्या पूर्ण सख्यांना, मैत्रिणींना एवढं छान वाटतंय ना, आणि आम्ही ह्या दिवसाची खूप आतुरतेने वाट बघत असतो. आम्हाला खूप उंच उडाल्यासारखं, पंख फुटल्यासारखं वाटतं इथे आल्यानंतर आणि आम्ही मन मोकळं जीवन जगतो. आम्हाला खूप वाटतं. असं नाही की टाटा हॉस्पिटल फक्त पेशंटच बघतो आणि आजारच बघतो, ते नाही आहे, ही चुकीची समज आहे. उलट ते जीवन जगवायला शिकवतात आणि वेगवेगळ्या वेगवेगळे काय काय करायला शिकवतात आपल्याला आणि नवीन नवीन पद्धती आणतात की माणसं बायकांना खूप ह- हवं हवंसं वाटतं की नाही कधी प्रोग्राम होतोय आणि कधी आम्ही तिथे जातोय. बेडवर जरी असली ना तरी तिला असं वाटतंय नाही मला टाटा हॉस्पिटलला जायचंच आहे म्हणून. आणि आमच्याकडे बघून तुम्हाला कधी वाटतंय असं की आम्ही कॅन्सर पेशंट आहेत म्हणून? आम्हाला जगण्याची उम्मीद टाटा हॉस्पिटलने दिलेली आहे. आम्हाला आता मला पंधरा वर्ष झाले यांना वीस वर्ष झाले, प्रत्येक जण पंधरा पंधरा वीस वीस वर्षापूर्वीचे पेशंट आहेत, पण आम्हाला खूप आनंद वाटतोय आणि असं वाटत नाही की आम्ही कॅन्सर पेशंट आहे. आमचा आजार असा पळाल्यासारखा वाटतोय. आम्ही असं चूल आणि मूल धरून नाही राहिलेलो आहे. आम्ही आमचं जीवन जगतोय आणि आम्ही आमची will power strong केलेली आहे. आमचं कुटुंब धरून चालतोय. आम्ही आमचं घरातलं फॅमिलीला फॅमिलीचं पण बघतो आणि स्वतःची केअर पण करतोय आणि ट्रीटमेंट पण आम्ही घेतोय. आम्हाला जसे डॉक्टर सांगतील तसं फॉलोअप करतोय आणि आम्ही खूप छान एन्जॉय केलेलं आहे.
ऐसा लगता है कि जैसे अपन कोई फंक्शन करेगा है, उधर आए हैं, बड़ा नाइस लगता है.
नमस्कार, मी सचिन टक्के, न्यूज जी नाईनच्या माध्यमातून महिला दिन आहे. या महिला दिनानिमित्त आम्ही टाटा हॉस्पिटल या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथे आल्यानंतर मला असं माहिती पडलं की ज्या आमच्या कॅन्सर पीडित महिला आहेत त्यांच्यासाठी एवढा चांगला आणि छान कार्यक्रम या ठिकाणी ब्युटीफुल हार्ट या अ, पूर्ण समूहाने आज इथे आयोजित केलेला होता. या कार्यक्रमामध्ये फेशियल्स, हेअरकट, स्टायलिंग, मेहंदी आर्ट, परत मेकअप, ह्या सर्व गोष्टी ह्या ठिकाणी ह्या भगिनींना आय अ, उपलब्ध करून दिल्या होत्या. आणि मला असं वाटतं की हा कार्यक्रम अतिशय त्यांच्या मनातील जो होप्स आहे, होप्स होप्स वाढण्यासाठी या ठिकाणी हा अतिशय चांगला कार्यक्रम केलेला आहे.